तर मित्रांनो नमस्कार, AKB Business चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण बघणार आहे की सक्सेस काय असतं. आज एखादा व्यक्ती एखाद्या निश्चित ठिकाणी पोहोचल्यानंतर आपण म्हणतो की तो सक्सेस झाला. पण माझ्या मते जर विचार केला तर success is not a process, is the process, sorry, is not a word only. म्हणजे सक्सेस ही एक केवळ फायनल डेस्टिनेशनपर्यंत या एका निश्चित ठिकाणी पोहोचण्याची गोष्ट नाही, तर ती जीवनामध्ये प्रत्येक स्टेजला अनुभवायची गोष्ट असते. समजा एखादा व्यक्ती चालत असला तर त्या व्यक्तीला एका पर्टिक्युलर गावात जायचं असलं, फायनल डेस्टिनेशन त्याचं मुंबई असलं, तर जाताना आपल्याला अनेक शहरं लागतात. म्हणजे तो पहिल्या नाशिक शहरात पोहोचला याचा अर्थ असा होत नाही की तो सक्सेस झाला, कारण प्रत्येक स्टेजला तो सक्सेस होत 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 शेवटच्या अंतिम स्टेजपर्यंत जात असतो. म्हणून मला असं वाटतं की success is the process, is not a word only. म्हणजे आपण ज्या कालांतरानं ज्या पद्धतीनं आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत असतो त्यावेळेस आपल्याला असंख्य संकट, असंख्य स्टॉप येत असतात आणि त्यावेळेस आपल्याला आपली सक्सेसची जी प्रोसेस आहे एक निश्चित ध्येय ठेवून काम करावं लागतं. आता भरपूर वेळेस असं होतं की तुमचा शेवट असं वाटतं त्यावेळेला तुम्हाला सगळं संपलं, आता आता काही खरं नाही, आता मी ह्या संकटातून निघूच शकत नाही. परंतु त्यावेळेस तुमचा आतला आवाज तुम्हाला सांगतो की हीच तुमची सुरुवात. आता तुम्ही ज्यावेळेस असं वाटतं की आता आपलं सगळं संपलं, इथून पुढं आपलं काही खरं नाही, त्यावेळेस मात्र खरी तुमची सुरुवात होत असते तुमच्या सक्सेसची, तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्याची. परंतु चिलबिचिल मनस्थितीमध्ये काय होतं की आपल्याला वाटतं आता मी ह्या गोष्टीमुळे सगळा तुटून गेलेलो आहे, आता मी कधीच उठणार नाही, मी सगळं पडलेलो आहे, हे सगळं माझ्यावरती सगळ्या जबाबदाऱ्या पडलेल्या आहे आणि मी यातून बाहेर येणं माझ्यासाठी खूप अवघड होऊन जातं. अशी परिस्थिती ज्यावेळेस माणसावर येते ना त्यावेळेस स्वतःचं मन मात्र आतून सांगत असतं की तू आता सुरुवात कर, हीच तुझी खरी स्टेज आहे. आजपर्यंत तू फक्त लढत आला आहे, इथपर्यंत ती परीक्षा झाली, इथून पुढं आता त्या परीक्षेचं तुला पूर्णपणे निकाल जाहीर होणार आहे आणि तुझे चांगले निकाल येणार आहे, हे आतला आवाज तुम्हाला सांगतो. परंतु माणूस खचतो, पडतो, धडपडतो, आयुष्यात त्याला असंख्य संकटे येतात, लोक येतात, जातात, सोडून देतात. या गोष्टी ज्यावेळेस तो अनुभवतो त्यावेळेस तो भाजून झिजून निघतो, त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्याची अक्षरशः पक्की वीट बनते आणि नंतर ती बांधकामासाठी वापरते. तसंच आपल्या आयुष्यात आहे मित्रांनो, या गोष्टी होणार आहे, चालूच राहणार आहे. म्हणून आपण कधी हारायचं नाही, परत एकदा मेहनत करायची. ज्या ज्या वेळेला तुमचं वाटलं की आपला आता शेवट झालेला आहे तिथूनच तुमची खरी सुरुवात होत असते. मग ती व्यवसायात असू द्या, जीवनात असू द्या की कोणत्याही क्षेत्रामध्ये असू द्या. आज मुलांकडे ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस अक्षरशः मुलांना हरून गेलेले मुलं आपल्याला दिसतात. परंतु टेन्शन घ्यायचं नाही. एक काम, एक जिद्द, एक चिकाटी, एक आत्मविश्वास आपल्यामध्ये जर असेल तर आपण आपल्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचतो, आपण सक्सेस नक्कीच होतो. किंवा एखादा व्यक्ती सक्सेस झाला असं आपण म्हणायला माझं मत नाही आहे की एखादा व्यक्ती सक्सेस झाला. Success is the process, is not a word only. ती एक शब्द नाही आहे, तर एक कालांतरानं चालत असलेली दीर्घकाळ प्रोसेस आहे. काही टेन्शन घ्यायचं नाही, मस्तपैकी जगायचं, मस्तपैकी आपल्या ध्येयावर फोकस करायचं. तुम्ही नक्कीच यशस्वी होतात, नक्कीच पुढे जातात. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.